इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणासाठी लांबणीवर पडलेली पंचायत समिती सभापती पदाची निवडणूक लागू झाली आणि ग्रामीण भागात मोर्चे बांधणीला सुरुवात झाली. चांदुर रेल्वे पंचायत समिती भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात होती. मंगळवारी झालेल्या घडामोडीमध्ये चांदुर रेल्वे पंचायत समिती सभापतीपदी प्रशांत भेंडे अविरोध निवडून आले. चांदुर रेल्वे पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पक्षाचे चार सदस्य तर काँग्रेसचे दोन सदस्य विजयी झाले होते. प्रशांत भेंडे हे काँग्रेस या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक जिंकले होते, तर मंगळवारी त्यांनी रितसर भाजपामध्ये प्रवेश करून पंचायत समितीच्या सभापतीपदी अविरोध विजय झाले आहेत. प्रशांत भेंडे हे काँग्रेसच्या तिकिटावर पंचायत समिती सदस्यपदी निवडून आले होते, परंतु त्यांनी माजी आमदार अरुण अडसड यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश करून पंचायत समितीच्या सभापतीपदी आरूढ झाले आहेत.
प्रतापदादाच्या माध्यमातून आज मला जे हे सभापतीपद मिळालं, त्यांच्या खूप प्रयत्नाने, सर्जेताईच्या आशीर्वादाने मी आज सभापतीपदी आरूढ झालो. तरी पंचायत समितीचे थरातील जे काही कामं असतील ते जास्तीत जास्त करण्याचे प्रयत्न करील दादाच्या मदतीने.
सहा सदस्य संख्या असलेल्या पंचायत समितीमध्ये भाजपाचे चार, काँग्रेसचे दोन अशी संख्या असतानाही काँग्रेसचा एक सदस्य भाजपामध्ये सामील झाल्यामुळे आता भाजपाची संख्या पाच तर काँग्रेसचा एकमेव सदस्य राहिला आहे.
आज चांदूर पंचायत समितीच्या सभापतीपदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार श्री प्रशांत भाऊ भेंडे हे अविरोध निवडून आले आहे. मी त्यांचंही अभिनंदन करतो आणि आमच्या सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पक्षवाढीच्या दृष्टीनं आज आपल्यामध्ये काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षात प्रशांत भाऊंनी प्रवेश घेतला आणि त्यासाठी आम्ही ज्या आमच्या दावेदार होत्या श्रद्धा वराडे, बबन बाबारावजी काका जे अनेक वर्षापासून पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि पक्षवाढीसाठी काय मेहनत घ्यावी लागते आणि काय त्याग करावा लागतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बाबाराव काका वराडे आहेत. आणि श्रद्धानं आणि या सगळ्यांनी या सभापती पदासाठी संमती दिली आणि सगळ्यांनी एकमतानं या उमेदवाराला पसंती देऊन निवडून आणलं, त्याबद्दल मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा प्रशांत भाऊचं सर्व सभासदांचं अभिनंदन करतो आणि भारतीय जनता पक्षाच्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं या पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी ज्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली होती त्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, मतदारांचंही आजच्या प्रसंगी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि या येणाऱ्या काळात पंचायत समितीच्या माध्यमातून चांदूर रेल्वे तालुक्यात पुन्हा एकदा मागच्या अडीच वर्षाप्रमाणेच किंबहुना आता सरकार राज्यातही असल्यामुळं अधिक जास्त विकास या पंचायत समितीच्या माध्यमातून होईल असा चांदूर तालुकावासियांना विश्वास देतो. सर्वांचा एकदा मनपूर्वक आभार मानतो आणि माननीय सभापतींचं.
निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार राजेंद्र इंगळे तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संजय खारकर उपस्थित होते. निवडणूक सभेमध्ये पंचायत समिती सदस्य सरिता श्याम देशमुख, प्रतिभा धनंजय डांगे, प्रशांत विठ्ठलराव भेंडे, शुभांगी अमोल खंडारे हे चार सदस्य उपस्थित होते. सभेला गैरहजर असणारे काँग्रेसचे गटनेता अमोल होले तर भाजपाच्या श्रद्धा वराडे गैरहजर होते.
आमदार प्रताप अडसड, रावसाहेब रिठे यांच्यासह पंचायत समिती माजी सभापती तथा सदस्य सरिता देशमुख, प्रतिभा डांगे, बंडू मुंदडा, राजू चौधरी, संजय पुनसे, गजानन झुनगरे, समीर भेंडे, रवी उपाध्याय, संदीप सोळंके, बच्चू वानरे, हेमंत जाधव, पप्पू गुल्हाने, अजय हजारे, प्रावीण्य देशमुख, प्रशांत देशमुख, पप्पू भालेराव, सुलभा खंडार, अमोल अडसड, बाबाराव वराडे, विलास कोल्हे यांनी विजय झाल्यानंतर फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष साजरा करण्यात आला. पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढून विजयी होणे आणि पक्षासोबत गद्दारकी करणे याच घटनेने दुःख होत आहे. माझ्यासोबत सभागृहामध्ये पंचायत समिती सदस्य म्हणून आम्ही दोघेही पक्षाच्या चिन्हावर निवडून आलो. सभापती पदासाठी पक्ष सोडून जाणे ही गोष्ट अत्यंत दुःखदायक आहे, असे पंचायत समिती सदस्य अमोल होले यांनी आपले मत व्यक्त केले.
ची निवडणूक झाली. काँग्रेस पक्षाचे आमचे सदस्य श्री प्रशांत भाऊ भेंडे हे स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणजे सभापती पदासाठी व काही दिलेल्या आमिषासाठी पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश घेऊन सभापती झाले. आम्हाला या गोष्टीचं दुःख हे आहे की आम्ही त्याला निवडून आणण्यासाठी आमच्या नेत्यांनी आम्ही जी मेहनत घेतली ती आम्ही केव्हाही विसरू शकणार नाही. त्यामुळेच त्या ज्या सभागृहात ते सभापती राहणार त्या सभागृहाचा गटनेता म्हणून मी सुद्धा तिथे आहे. प्रशांत भेंडेंनी जे केलं हे आमच्यासाठी खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.